नमस्कार, मी ज्ञानेश्वरी नागनाथ चव्हाण, गंगाई सपाटे प्रशालेतील इयत्ता 9वीची विद्यार्थिनी तुमच्यासमोर मी वाचलेल्या पुस्तकाबद्दलचे माझे अनुभव मांडते आहे. मी सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा फुले यांनी लेखन केलेले पुस्तक वाचलं. या पुस्तकाचे वाचन करत असताना मला असं निदर्शनास आलं की या पुस्तकाच्या लेखनाचे स्वरूप प्रश्न आणि उत्तर यामध्ये आहे. या पुस्तकामध्ये सत्य, धर्मपुस्तके, निर्माणकर्ता, पाप, पुण्य, स्वर्ग, स्त्री, पुरुष अशा अनेक विषयावर प्रश्न विचारले गेले आहेत. मला फुलेंनी दिलेल्या उत्तराचा सारांश सांगावासा वाटतो. महात्मा फुले म्हणतात, सत्यवर्तन केल्याशिवाय मानव प्राणी या जगात सुखीच होणार नाही. सत्य हे माणसाला सुख देणारे असते असे त्यांना म्हणायचे आहे. पृथ्वीचा निर्माणकर्ता जर एक असेल, तर तिच्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल वैरभाव का आहे? प्रत्येकाला धर्माभिमान का आहे? सर्व नद्या जर महासागरास येऊन मिळत असतील तर एखाद्या देशातीलच नदी पवित्र कशी काय होऊ शकते? अशा अनेक प्रश्नांच्या उत्तराचा सारांश मला या पुस्तकामध्ये वाचायला मिळाला. धन्यवाद.